आज रविवार होता तरी पण लवकर उठून औषध विश्रामबागला सोडायला लावलो. न तात्यांच्या गाडीत बसलो, कारण आम्हाला जायचं होतं गावाला. गाणे ऐकत कधी एकदा टोल नाक्यावर येऊन पोहोचलो कळालंच नाही. नागाच्या पुढे गेल्यावर नाश्त्याला थांबलो. सकाळी मी जेवण करून आलो, त्यामुळे एक कडक कॉफी घेतलो. पट करून नाश्तावरून गाडी काढलो, कारण आम्हाला जायचं होतं जतच्या पुढे अक्कळवाडीला, जे की कर्नाटक महाराष्ट्र बाउंड्रीवर एक छोटंसं गाव आहे. तात्यांसोबत घरातली चर्चा करत जतमध्ये येऊन पोहोचलो. जतमध्ये आल्यावर काय मग तुमच्या भावानं गाडी घेतला. आता गाडी पळवायच्या नादात दुसऱ्याच गावाला घेऊन गेलतो. मग फिरून यायला इथं वेळ लागला आम्हाला. 7 ते 8 वर्षानंतर तात्या गावात आलते, त्यामुळे यांना घ्यायला सगळेजण रस्त्यावर थांबलेले. गावाकडे राहणाऱ्यांची एक मायाच वेगळी असते. किती खुश आहेत बघा सगळेजण. ह्यो बघा आमचा युवराज कसं थांबलाय. वातावरण बघा कसलं भारी झालं इकडचं. गावाकडची एक पद्धत मला लय आवडते, गेल्या गेल्या जेवायला बसवत्यात, कोणाचं टेन्शन नाही, काय नाही, किती निवांत बसल्यात बघा हे. सगळ्यांना भेटून आम्ही पण निघालो सांगली स्टेशन. हॉस्पिटल आणि कोळगिरीच्या साईडला बघा कसलं वातावरण झालं, जबरदस्त झालं की नाही. रस्त्यात विशाल थांबलेला, मग त्याला हात करून तसंच जतमध्ये आलो. जाताना वेळ भेटला नाही म्हणून येताना पहिला थांबून इथे लस्सी पिऊन घेतलो. जतमध्ये मी आलो म्हणल्यावर मामाने सगळे हातातले काम सोडून आलते, त्यांना भेटून मग तिथनं निघालो आम्ही. लहान मामांना पण इकडच्या इकडे.